हे टोरंटोमधलं असं ठिकाण आहे जिथे सगळं काही एक म्युझिकसारखं वाटतं आणि याचं नाव आहे Toronto Music Garden. इथली झाडं, पायवाटा, बगीचा खूप भारी आहे आणि हे ओंटारियो लेकच्या एक्झॅक्ट बाजूला आहे आणि अगदी सिटीमध्ये असल्यामुळे नेहमीच गजबजलेलं असतं हे ठिकाण. हे गार्डन एक प्रसिद्ध संगीतकार Yo-Yo Ma यांच्या कल्पनेतून तयार झालं आहे. हा एक गोलाकार पाथ आहे जिथे चालताना रिदम जाणवतो. इथला प्रत्येक कोपरा एक वेगळ्या तालावर सजलेला आहे. जेव्हा तुम्ही या बागेत प्रवेश करता तेव्हा थंड हवा, पाण्याचा आवाज आणि झाडांमधलं ते हळू शांत म्युझिक खूप मन प्रसन्न करतं. आणि इथली विविध प्रकारची फुलं पाहून तर खूपच भारी वाटतं राव. या गार्डनमध्ये तुम्हाला दोन प्रकारचे व्ह्यू पाहायला मिळतात. एक तर तुम्हाला समोर ओंटारियो लेक दिसतो आणि दुसरं म्हणजे CN टावरचा हा एक छानसा व्ह्यू. फॅमिली पिकनिकसाठी तर अगदी योग्य गार्डन आहे हे.
हो हो हो.
पिकुडा.
हे बघ वीरा, हे बघ. इकडे बघ, बघ इकडे इकडे.
पिकू. वीरा, हात काढा खाली.
वीरा बघ. हम्म.
हॅलो पिकू.
हाय पिकू.
पिकू, म्युझिक गार्डन मध्ये आलो आम्ही.
वीरा, आम्ही कुठे आलो? म्युझिक गार्डन मध्ये आलो आम्ही.
वीरा, ओय वीरू.
हे बघ. हू?
पिका, काय सांगते का तू? असं झालं का?
बॉटली पिंक आहे, बॉटल पिंक आहे.
हो का?
हो, पाणी भरलेलं आहे.
आणि आणि काय सांगते? असं झालं का? हो, डॉगी डॉगी बघितला का तू?
ते बघ, ते बघ, ते बघ, रॉकेट बघ.
अजून काय बघितलं?
रॉकेट बघ वरती.
करून गेलं सगळं.
हे तुषार, ड्रोन पण आहे वरती, ते बघ.
तिला मजा वाटत, किती मजा वाटते बघ ना. तिला किती मजा वाटते बघ ना. तिला भारी वाटते.
ढिंचॅक ढिचॅक ढिंचॅक ढिचॅक ढिंचॅक ढिचॅक ढिंचॅक ढिचॅक ढिंचॅक ढिचॅक ढिंचॅक ढिचॅक.
ढिंचॅक ढिचॅक ढिंचॅक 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 ढिंचॅक
कसं डान्स करायचं? डान्स कसं करायचं?
मीरा, कसं वाटते? फुलं फुलं, मस्त मस्त फुलं, वाव, फुलं फुलं, लेकराला माझ्या फुलं, वाव.
वीरा, माझं सोनू, माझं सोनू.
माझ्या अंगणात बाई सांडला दूध भात, अगे सांडला दूध भात, बाई सांडला दूध भात.
आणि हे आम्ही काढलेले cute cute photos. I hope तुम्हाला टोरंटो म्युझिक गार्डनबद्दलची माहिती आवडली असेल. आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा.